PS storyteller कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग 27वा. लेखिका प्राची सुळे. विराजचे आई बाबा अराइव्ड. विराजने सुमनला शाळेत सोडले. घर ते शाळा ह्या प्रवासात सुमन शांत होती. आहो मिसेस जोगळेकर, काय झाले? एकदम शांत? विराज सुमनच्या हातावर हात ठेवत बोलला. आज तुम्ही घरी येणार नाहीत ना? ती पडेल आवाजात बोलली. मग नाही जात. आईबाबांना हॉटेलचा ॲड्रेस देतो आणि डायरेक्ट जायला सांगतो. नाही नाही, नको. सुमन पटकन बोलली. हे काय, अजून लग्नही झाले नाही आणि लगेच बायकोचे ऐकायला लागला? सुमन तिच्या डोळ्यातला निळा समुद्र त्याच्यावर उसळत बोलली. आधी आई बाबा, मग आपलं नातं. ती त्याच्याकडे प्रेमळ कटाक्ष टाकत बोलली. माझ्यासाठी आईबाबांसाठी कसलीही तडजोड करायची नाही, कळलं mister Joglekar? I love you Suman. अगं मला माहिती आहे तू कधी चूक असूच शकत नाही. हिरांच्या खाणीत अगणित मौल्यवान हिरे असावेत, पण त्यातूनही अतिशय मौल्यवान हिरा म्हणजेच कोहिनूर वेचून घ्यावा तशी तू आहेस. विराज स्वप्नाळू होत बोलला. पुरे, एवढं काही नाही हं. ती काचेबाहेर बघत बोलली, पण ती हसते हे समजत होते. सुमन, कधी एकदा आईबाबांना भेटतोय आणि तुझ्याबद्दल सांगतोय हे झालंय मला. हो का? हो गं राणी, खरंच. दोघांच्या बोलण्यात शाळा आली. सुमन उतरली. कधी जाणार आहात त्यांना आणायला? तिने विचारले. आता थोडं काम आहे, पाऊण तासाने निघेन. आदित्य, कुंदा आत्या आले ना, तीच ट्रेन आहे. 12 वाजता खेडला येईल. हळू जा, कार सेफ ड्राईव्ह करा आणि लक्ष रस्त्यावर असू दे फक्त. या वाक्याचा अर्थ विराजला व्यवस्थित समजला. तो खो खो करून हसू लागला. खरं तर दोघेही खट्टू झाले होते. एकत्र नव्हते तरी आसपास असण्याचं समाधान असायचं वाड्यात. पण ठीक आहे, एकच दिवस तर आहे आणि सगळं जुळून आले तर ह्याच महिन्यात लग्न करायचे. विराज बसल्या बसल्यास दिवा स्वप्न बघत होता. मिस्टर दिवा स्वप्न, निघा, नाहीतर ऑफिसला जायला उशीर होईल. ती हसून बोलली. अच्छा तो हम चलते हैं. तो तिला बाय करत बोलला. सुमन बाय करून शाळेत गेली. विराजने गाडी धरणाकडे घेतली.
त्याचे जे थोडेबहुत पेंडिंग वर्क होते ते त्याने निपटले. काही कामाच्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या. मोठे साहेब कोयना डॅमच्या व्हिजिटला गेले होते. विराजने त्याचे रिपोर्ट्स रेडी केले. मग फोनाफोनी नको उगाच. तसा तो सगळ्यांचा लाडका होता म्हणून त्याचा गैरफायदा तो कधीही घेत नसे. बरोबर 11 वाजता निघाला. वेळ होता. आरामात ड्राईव्ह केलं तरी चालणार होते. खेडला तो 11:55ला पोहोचला. बाबांनी सांगितलेल्या नंबरच्या बोगीसमोर उभा राहिला. दोन वेळा तो याच स्टेशनला याच प्लॅटफॉर्मवर सुमनच्या घरच्यांना आणायला आला होता. आज त्याचे आईवडील येत होते. तो खूप खुश होता. गाडी येण्याची अनाऊन्समेंट होत होती. येणारी ट्रेन दिसू लागली. ट्रेन प्लॅटफॉर्मवर लागली. आई बाबा सेकंड एसीने आले. ट्रेन थांबली व अधीर होऊन तो पाहू लागला. आणि प्रतीक्षा संपली. विराजने पाहिलं. त्याची आई मंजिरी आधी दरवाजाजवळ आली. ती इकडे तिकडे बघत होती व विराज दृष्टीस पडला. त्याला हात करून हसत ती खाली उतरली. पाठीमागे बाबा होते. त्यांची लेदरची छोटी बॅग त्यांनी खांद्यावरून आडवी घेतली होती. दाराजवळ दोन मोठ्या सूटकेस ठेवल्या होत्या. मंजिरीने तिची हँडपर्स खांद्याला लावली. विराज पटकन पुढे धावला व दोन्ही बॅग्स उचलून खाली ठेवल्या. बाबा उतरले आणि प्लॅटफॉर्मवरच तिघांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. तिघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आई बाबा, कसे आहात दोघे? खूप मिस करत होतो. विराज मंजिरीचे गाल खेचत बोलला. हो रे बाळा, we both missed you too, ती म्हणाली. चला आता हॉटेलवर जाऊ, फ्रेश व्हा. कोकणातल्या हवेत जादू आहे जादू, तो वेगळ्याच तंद्रीत बोलला. हो का? मंजिरी गालात हसत बोलली. हो ग, विराजने जीभ चावली. तो राणी बोलता बोलता थांबला. विराज, be careful. चला चला बसा, उशीर नको. लंच करूया, मग हवं तेवढं बोलू. त्याने पुढे बोलू न देता तो दोन्ही ट्रॉली बॅग घेऊन पुढे निघाला. हॉटेल दुर्वांकूर. सुटसुटीत आणि सुंदर गार्डन असलेले व स्वच्छ परिसर असलेले हॉटेल. मुख्य खासियत म्हणजे सगळ्या रूमच्या गॅलऱ्या पाठीमागे दरीच्या दिशेने असणाऱ्या. हॉटेल उंचावर असल्याने दरीचा नजारा विलोभनीय दिसत होता. समोर हिरवेगार डोंगर. कोणाला वेड लागणार नाही कोकणाचे? आई बाबांना हॉटेल खूप आवडले. सगळ्यात एक गोष्ट जास्त मन वेधून घेत होती ती म्हणजे रिसेप्शनच्या मागे गणपतीपुळेच्या श्री गणेशाची मोठी सोनेरी कडा असलेली फ्रेम मन वेधून घेत होती. चेक इन करून रूमची चावी घेऊन तिघे तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीकडे निघाले. बॅगा हॉटेल बॉयने आणून घेऊन आला. रूम खूप मोठी, हवेशीर आणि भरपूर उजेडाची होती. दोन रूम आणि पुढे गॅलरी. आई बाबा फ्रेश व्हा, मग जेवण करून येऊ, विराज म्हणाला.
अरे काय फ्रेश व्हायचे? छान AC ट्रेनमध्ये बसून आलो. आता कारने. जराही थकलो नाही आहोत. हातपाय धुतो, मग जेवायला जाऊ. आल्यावर आराम करू. बाबा बोलले. मंजिरीला हे पटलं. 5 मिनिटांत ते हॉटेलच्या डायनिंग हॉलमध्ये आले. अन्नाचा सुगंध दरवळत होता. ही जेवणाची वेळ होती. हॉटेलमध्ये उतरलेले सारे गेस्ट खाली आले होते. विराजने एक निवांत कोपरा बघितला. जेवण बुफे होते. जे हवं ते वाढून घ्यायचे. तिघांनी प्लेट भरून घेतल्या व टेबलावर येऊन बसले. सगळे पदार्थ उत्तम होते. तिघांचे जेवण झाले व ते रूममध्ये आले. विराज, अजून किती महिने आहेस इथे? आता चल पुण्याला. तुझ्याशिवाय आम्हालाही कंटाळा येतो. मंजिरी नाराजीने बोलली. हो गं आई, येतो. पण आधी सांगा, कोकणातला निसर्गरम्य परिसर आवडला की नाही? विराज, हा धर्तीवरचा स्वर्ग आहे, पण आमच्यासाठी आनंद तू आहेस. बाबा बोलले. अहो, पण आपण काय त्याला प्रश्न विचारत बसलो? उलट त्याने आपल्याला एवढं घाईत का बोलवलं आहे ते विचारा. मंजिरी हे वाक्य बोलली व विराजकडे पाहिलं. त्याचा चेहरा विलक्षण रेखीव दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर मंद हसू होते. अहो, आता मी आपल्या लाडक्या मुलाला नीट पाहते. चेहऱ्याचं तेज तर पहा. बाबांनीही मंजिरीला दुजोरा दिला. हो विराज, आम्हाला का बोलावून घेतलेस? हो हो, सगळं सांगतो. त्यासाठीच एवढ्या लांब बोलावून घेतले ना? विराज सावरून बसत बोलला. विराजने काहीही न लपवून ठेवता सगळं सांगितले. सुमनबद्दलच्या त्याच्या भावना आणि तिच्या विराजबद्दलच्या भावना सारं काही सांगितले. आई गं, सुमन तुला खूप आवडेल. ती दिसायला जेवढी सुंदर आहे त्याहीपेक्षा मनाने खूप चांगली आहे. तुला जशी सून हवी तशीच सुमन आहे. विराज आईला जेवढा मस्का लावता येईल तेवढा लावत होता. मंजिरीने बाबांकडे पाहिले. ते गालात हसत होते. अरे हो हो, मग आता सूनमुख कधी दाखवतोय? बाबांनी विचारले तसा अवाक झालेल्या विराजने त्यांना मिठीच मारली. Thank you बाबा, thank you so much, तो आनंदून म्हणाला. उद्या संध्याकाळी जाऊया. अरे मुला, उद्या संध्याकाळी म्हणतोस? आम्हाला काहीही सूचना न देता बोलावलंस. सुनेला असंच रिकाम्या हाताने पाहायचे का? मंजिरी ओरडली. शॉपिंग ना, ती आज संध्याकाळी करू. बरं, तू साडी आणली आहेस ना, की ड्रेसच घेऊन आली आहेस? विराजने मुद्दाम विचारले. साड्या पण आणल्या आहेत हो, काळजी नसावी. तुझ्या सासरी साडीच नेसते बाई. मंजिरी अजूनच खट्याळपणे बोलली व तिघेही खो खो हसू लागली. थोडा आराम करून संध्याकाळी 5 वाजता विराज आईबाबांबरोबर तिथल्या मार्केटमध्ये गेला.
सुमनला काय द्यावे हे त्याला सुचत नव्हते. ती इतकी सुंदर आहे की सौंदर्य हेच मोठे गिफ्ट देवाने तिला बहाल केले. पण काहीतरी घेणे महत्त्वाचे होते. मंजिरीच्या मनात तिला सुंदरसा ड्रेस मटेरियल किंवा ड्रेस घ्यावा हे होतं. साड्या नंतर तिच्या चॉईसने घ्यायच्याच होत्या. आईच्या निमित्ताने मला पण पहिलं वहिलं काही देता येईल या विचाराने विराजने तिला रिस्ट वॉच द्यायचा विचार केला. मंजिरीने विराजच्याच आवडीचं ड्रेस मटेरियल घेतला. टायटनचं लेदर बेल्टचं नाजूक रिस्टवॉच घेतले. घरी त्यांच्या हातात द्यायला मिठाई आणि फळे घेतली. मनासारखी खरेदी झाल्यावर तिघे परत हॉटेलला आले. आई गं, मी तुला पुण्याहून काहीतरी माझ्यासाठी आणायला सांगितले होते. आणलेस का? हॉटेलला येऊन फ्रेश झाल्यावर विराजने विचारले. माहिती आहे काय ते? चितळे बाकरवडी आणले आहेत खूप पाकिटं. नंतरला पण. आता एक उघडते. तिघे खाऊया. मंजिरीने एक पाकीट उघडले. मनसोक्त बाकरवडी खाऊन विराज तृप्त झाला. सुमनकडेही दोन पाकिटं घे, तो म्हणाला. अण्णा, कुंदा आणि मनोहरराव 8 वाजेपर्यंत घरी आले. 8:30 वाजता आदित्य. त्याला उशिरा आलेला पाहून सारे हसत होते. आरव तर त्याची विकेटच घेत होता. आदित्य काही न बोलता चेंज करून आलो असं म्हणून त्याच्या रूममध्ये पळाला. उमा, मला सुधा आवडली. तिचे घरचेही फार प्रेमळ आणि बोलायला गोड आहेत. सुधाने घरही नीटनेटके छान ठेवले होते. अमेरिकेतला बंगलाच तिच्या हाती सोपवणार आहे. जसा सजवायचा तसा सजवू दे तिला, कुंदा हसत बोलली. मनोहररावाने तिला दुजोरा दिला. उमाने आणि सुमनने जेवणाची ताटे केली. सगळे बसले. एका व्यक्तीची कमी होती. सुमनचं लक्ष नकळत विराजच्या रिकाम्या खुर्चीकडे जात होते. कुंदाने दोन वेळा ते पाहिलं. बरं का यशवंता, उद्या विराज आणि त्याचे आई बाबा यायचे आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी काहीतरी गोडाचे करायला हवं. मी विचार करते ओल्या खोबऱ्याचे लाडू करते, कुंदा बोलली. हो ताई, चालेल ना. तुमच्या हातचे रव्याचे लाडू खाऊन खूप काळ लोटला आहे, उमा म्हणाली. उमा, उद्या शकूला म्हणावं चांगले 4 नारळ किसून दे, सगळ्यांसाठी लाडू बनवते, कुंदा उत्साहाने बोलली. उद्या किती वाजता विराज आणि त्याची फॅमिली येत आहेत? मनोहररावांनी विचारले. संध्याकाळी येणार आहेत. विराज कामावर जाणार, तिथून हॉटेलला जाऊन आई वडिलांना घेऊन येणार, अण्णा बोलले.
चला म्हणजे आपल्याकडे वेळ आहे तर, कुंदा म्हणाली. सुमन, उद्या ड्रेस की साडी घालणार आहेस? आत्या, अजून काही ठरवले नाही आहे. शाळेतून आल्यावर बघते, ती म्हणाली. बोलत गप्पा करत सगळ्यांचे जेवण उरकले. उमा आणि सुमनने मागची सगळी आवराआवर केली. सगळे आपापल्या खोल्यांत गेले. दिवे बंद करायला सुमन थांबली. सगळी दारे खिडक्या लावून दिवा बंद करायला ती मागे वळली आणि एकदम दचकली. जिन्याच्या पायरीवर विराज हसत तिच्याकडे बघत उभा होता. काय बाईसाहेब, झाली का उद्याची तयारी? त्याने विचारले. तयारी तयारी काय त्यात? आम्ही जसे आहोत तसे जोगळेकरांनी पसंत करायला हवे, सुमन नाक मुरडून बोलली. ओ हो हो, अच्छा, असं आहे का? ठीक आहे, केलं पसंत. मग सानेबाईंना आम्ही पसंत आहोत का? त्यांनी प्रश्न केला. हा प्रश्न विचारताना विराज तिच्या अगदी पाठीमागे उभा होता आणि त्याचा आवाज तिच्या कानात घुमला. तसं तिने ओंजळीत स्वतःचा चेहरा लपवला व वळून हळूच पसंत आहे असे बोलली. पण समोरून काही प्रतिसाद आला नाही. तसं तिने पाहिलं, समोर कोणीही नव्हते. ती एकटीच हॉलमध्ये होती. स्वतःच्या डोक्यात टपली मारत ती तिच्या खोलीत पळाली. हॉटेलमध्ये रात्रीचे जेवण करून तिघे रूममध्ये आले. आंघोळ करून फ्रेश झाले. जाणारा काळ विराजला युगायुगाचा वाटत होता. लवकर रात्र सरावी आणि दिवस उजाडावा असे त्याला झाले. तो बाहेरच्या रूममध्ये बेडवर झोपून काचेच्या खिडकीतून दिसणारे निरभ्र आकाश बघत होता. हजारो चांदण्या लुकलुकत होत्या. तर जणू त्या तारकांमध्ये सुमनला शोधत असावा. त्याच्या केसांमधून अलगद हात फिरला आणि त्याने चमकून पाहिले. त्याची आई मंजिरी त्याच्या बाजूला बसली होती. तिला पाहता त्याने लगेच तिच्या मांडीवर डोकं ठेवले. आई, तू खुश आहेस ना? म्हणजे मी परस्पर अशी निवड केली आणि तुम्हा दोघांना असं बोलावून घेतले. विराज तिचे हात स्वतःच्या गालावर ठेवत बोलला. कशाला नाखुश व्हायचं आम्ही? अरे, जी गोष्ट आज ना उद्या व्हायचीच होती ती तू केलीस, झालं. मी तर खुश आहे. तू इतक्या सुंदर ठिकाणची मुलगी सून म्हणून आणतोय. मी सुद्धा तिला भेटायला अधीर झाली आहे. सगळं छान होईल, तू काळजी करू नकोस, ती प्रेमाने म्हणाली. आई, तू इतकी चांगली का आहेस ग? खरंच यार, मला ना आता टेन्शन यायला लागले बघ, विराज घाबरून बोलला. टेन्शन? आणि ते कसलं? अगं, कोणावर जास्त प्रेम करू? माझं सँडविच होणार आहे बहुतेक. वेडा कुठला. बघ, मुळात एकमेकांना नीट समजून घेतलं, त्यांच्या भावनांचा आदर ठेवला तर मग राग, रुसवे, भांडण होणारच नाही, मंजिरी हसत बोलली.
लव्ह you आई, विराज तिचे गाल ओढत बोलला. बरं झोप आता. तू जागा राहून दिवस लवकर उगवणार नाही ना? ऑफिसला जायचे आहे. Good night, ती बोलली आणि रूममध्ये गेली. गुड नाईट आई, विराज म्हणाला. झोपेची आराधना केली आणि पुढच्या 10 मिनिटातच तो गाढ झोपी गेला. सूर्यदेवाचे आगमन क्षितिजावर झाले. त्याच्या तेजोमय किरणांनी आसमंत उजळून निघाला. सानेवाड्यात पहाटेपासून लगबग सुरू होती, तर हॉटेल दुर्वांकूरमध्ये विराजच्या डोळ्यात सोनेरी स्वप्न विरघळत होती. दोन्हीकडे उत्साह द्विगुणित झाला होता. आज विराजचे आई बाबा येणार आणि आपला सून म्हणून स्वीकार करणार या विचाराने सुमन रोमांचित होत होती. उमाने तिला सकाळपासून कुठल्याही कामाला हात लावू दिला नाही. शकूला लवकर बोलावून घेतले होते. आई, माझ्या हाताला मेहंदी नाही लावले की तू मला काहीच काम देत नाहीयेस, सुमन नाराज होत बोलली. उमाचे डोळे सारखे भरून येत होते. सुमन आत्ताच सासरी चालली असं तिला वाटत होते. नाही, तू कशाला हात लावायचा नाहीस. शाळेत जायची तयारी करून घे आणि चहा नाश्ता करायला ये पाहू. उमाने तिला बळेच तिच्या खोलीत पाठवले. आई म्हणजे आई आहे, सुमन बडबडत तिच्या खोलीत तयार व्हायला निघून गेली. कुंदा, मनोहरराव, आदित्य सगळे लवकर उठले. कुंदा स्पेशल खोबऱ्याचे लाडू बनवणार होती. अण्णा आणि सुमन शाळेत गेल्यावर मामीला काही बाहेरून आणायचे झाल्यास आदित्य ते काम करणार होता. शिवाय दाराला तोरण लावणे आणि छोटं मोठं काम तो बघणार होता. उमाने नाश्ता चहा आणला. अण्णा पूजा करून आले. उमा, काल मी सुट्टी घेतली होती, पण आज शक्य नाही ते. तुला कामाचा खूप ताण येईल, पण समजून घे. जिल्हा शाळांची मीटिंग आहे पुढच्या आठवड्यात, तेव्हा आज आमच्या शाळेत त्यासंबंधी बैठक आहे. तरी आम्ही दोघं लवकर निघणार आहोत, अण्णा काळजीने बोलले. अहो, असं काय बोलता? काम महत्त्वाचे. आणि इथे काय एवढं काम आहे? सारंच झालंय. विशेष काही करायचे नाहीये. तुम्ही चिंता करू नका. हां, पण तेवढं जरा लवकर येण्याचं बघा, म्हणजे सुमनला तयारी करायला थोडा वेळ मिळेल, उमा म्हणाली. हो, नक्की येतो, अण्णा म्हणाले. उमाने जेवणाचा डबा सुमनकडे दिला. सगळ्यांना येतो म्हणून दोघे निघाले. उमा दुसऱ्या कामाकडे वळली. शाळेत गेल्यावर सुमन सुधा एकमेकींना कडकडून मिठी मारून भेटल्या. सुमन सुधाला अभिनंदन करत होती, तर सुधा सुमनला अभिनंदन करत होती. दोघी खूपच खुश होत्या. दोघींचे चेहरे गुलाबाप्रमाणे फुलले होते. पण एका मुलीची मजा आहे. एकदम फॉरेनचा नवरा मिळाला. साता समुद्र पार जाणार, सुमन सुधाला चिडवत बोलली.
मी सांगते आदित्यला की आपण इथेच घर घेऊन राहू. तो नक्की ऐकेल माझे, सुधा म्हणाली. ए वेडाबाई, असलं काही बोलू नकोस. मी गंमत करत होते. आणि जिथे सासर तिथेच जावं लागणार ना. मीही पुण्याला जाणार, सुमन लाजून बोलली. हो, खरं आहे तुझं. चुकलं माझं, सुधा नरमाईने बोलली. सुधा, गोष्टी हळूहळू बदलतात. त्यांना थोडा तरी वेळ द्यावा. लगेचच हे काम व्हायला हवं असा हट्ट करू नये. थोडक्यात गोडी असं समजून चालावे. सुमन, किती छान बोलतेस गं तू, सुधा बोलली व दोघी हसल्या. कुंदाने ओल्या खोबऱ्याचे लाडू केले. उमाने पहिला लाडू देवापुढे ठेवला व सगळ्यांना एक एक लाडू चाखायला दिला. शकूलाही दिला. उमा, आदित्य, मनोहर सगळ्यांनी एकसुराने कुंदाची प्रशंसा केली. साजूक तुपातले वेलची आणि किंचित जायफळ घालून केलेले लाडू अप्रतिम झाले होते. कुंदा खुश झाली. 4:30च्या सुमारास अण्णा सुमन आले. आरवही कॉलेजमधून लवकर येणार होता. आदित्यने दाराला तोरण लावले. उमाने वेळात वेळ काढून अंगणातल्या तुळशी वृंदावनापुढे सुबक रांगोळी काढली. विराज 6:30पर्यंत येणार बोलला होता. वेळ होता हातात. सुमन साडी नेसणार होती. तिने उमाची सोनेरी रंगाची कांजीवरम घेतली. पाहुण्यांना फराळ देण्यासाठी सगळी पितळी भांडी उमाने स्वच्छ घासून पुसून घेतली. आता आवरण्यासारखे काहीच नव्हते. वाडा छान नीटनेटका सजवला होता. घड्याळाचे काटे टिक टिक करत पुढे सरकत होते. सगळे आपापली तयारी करत होते. कुंदाने सर्वांना आधी तयारी करायला सांगितले. ती शेवटला करणार होती. तोपर्यंत सगळ्यांसाठी तिने चहा बनवायला घेतला. मंजिरीने इरकली साडी नेसली. त्यावर साजेसे दागिने घातले. आंबाडा, त्यावर अबोलीच्या फुलांचा गजरा माळला. खांद्याला छोटी पर्स आणि देण्याच्या वस्तूंची एक वेगळी बॅग तयार केली. बाबांनी सफारी घातली. विराजने डार्क निळ्या रंगाची कॉटन पॅन्ट, त्यावर सफेद टी शर्ट आणि निळ्या रंगाचे जॅकेट असा ड्रेसअप केला. विराजच्या मूळच्या स्मार्टनेसमध्ये हा लूक अजून शोभून दिसत होता. ब्रूटचा क्लासिक रेंजचा त्याचा आवडता परफ्यूम त्याने फवारला. तिघे तयार झाले. 5:45 वाजले. निघूया का आपण? उशीर नको व्हायला, मंजिरी म्हणाली. हो, वेळेत जाऊ, बाबा बोलले. दार लॉक करून तिघे खाली उतरले. आई, सगळ्या वस्तू घेतल्यास ना? विराजने विचारले. हो, सगळ्या घेतल्या आहेत, don't worry.
विराजने गाडी काढली. बाबा पुढे तर सामान घेऊन मंजिरी पाठी बसली. विराजने गाडी स्टार्ट केली. सुमनला बघण्यासाठी आतुरलेले त्याचे डोळे रस्त्यावर होते आणि मन तिच्या घरच्या अंगणात कधीच पोचले होते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. पाहूया सुमन आणि विराजचं जुळणार की तुटणार. ऐकायला विसरू नका. तुजसवे बहरली प्रीत, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथा आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप करायला विसरू नका. तुमचा सपोर्टच मला महत्त्वाचा आहे. Thank you. धन्यवाद.